नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, आज आहे धनत्रयोदशी. आज म्हणजे आता 6 वाजून 3 मिनिटानंतर धनत्रयोदशी चालू होणार आहे आणि उद्या 6 वाजेपर्यंत ही धनत्रयोदशी आपण साजरी करू शकतो. तर तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप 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 शुभेच्छा. तर मंडळी, तुमची दिवाळी झाली असेल नसेल, करत असाल, काही जण तुम्ही शॉपिंग करत असाल, काही जणांची झाली असेल, काही जणांची तयारी चाललेली असेल लाडू बनवण्यासाठी. तर माझं काय, तर माझं अजून काहीच झालेलं नाही, कारण की मला वेळ लागतो. म्हणजे काय झालं आहे, आज मी आत्ताच गेली ती शॉपिंग करण्यासाठी, म्हणजे वेदिकाला ड्रेस घ्यायचा होता, तर तिला काय घेणं झालं नाही. वेदिका झोपली आणि इतकी गर्दी ना, सांगते मी तुम्हाला, माझ्या बाळाला घेऊन मला तिथं थांबावंसं सुद्धा वाटेना असं झालं, इतकी गर्दी. मग ड्रेस न घेता तिला तसंच आणलं वापस. आता बघूयात तिचे पप्पा संध्याकाळी येताना घेऊन येत आहेत का कसे. आणि मला घेतला एक लेगिन्स टॉप घेतला, लेगिन्स टॉप साधाच घेतला, जास्त असं महागाचा नाही घेतला. लेगिन्स टॉप आणि ओढणी. तर मी दाखवते तुम्हाला, एकच मिनिट थांबा. आले. तर हा कढीपत्ता आहे, मी चिवड्यासाठी आणलाय बघा. तिथं होता, आमच्या जाऊबाईंकडे गेलते मी ब्लाऊज शिवायला टाकण्यासाठी, तर मग तिथे होता. मग मला हे शुभ लाभचं दिसलं, मग मी हे घेतलं. मला खरं तर प्लॅस्टिक घ्यायचं नव्हतं, पण घेतलं. आणि पणत्या होत्या घरात शिल्लक, म्हणून फक्त तुम्हाला मी उघडून दाखवते, म्हणजे पिशवी सोडून दाखवते. मी जास्त काय पणत्या घेतल्या नाहीत, कारण की माझ्या गेल्या वर्षीच्या शिल्लक आहेत घरात, त्याच्यामुळे. आणि आपले मातीच्या ज्या पणत्या आहेत साध्या, त्याच मी घेतलेल्या आहेत. पाहू शकता, अशा मी 4 पणत्या घेतलेल्या आहेत. आणि शुभ लाभचे एक, आणि माझ्या हा आहे लेगिन्स टॉप आहे हा साधा घेतला आहे रेग्युलरमध्ये घालायला, कारण की आता वेदिकाचं जावळ आहे आणि त्याच्यासाठी कर्नाटकात जायचं आहे आणि माझ्याकडे असे रेग्युलरमधले ड्रेस नाही आहेत आणि साधे पण नाहीत. काय होतं, घरात मी गाऊन वापरते, त्याच्यामुळं काही ड्रेस मी जास्त ठेवत नाही, वापरू घेत नाही आता. पहिला असायचे पण आता नाही. आणि ही चुनरी मला खूप आवडली, पण महाग भेटली मला, 200 रुपयाला चुनरी भेटली. आणि ही लेगिन्स आहे, लेगिन्स मला 220 रुपयाला मिळाले. आणि हा जो टॉप आहे तो मला 280 रुपयाला मिळाला. जवळपास माझी 650-700 रुपयापर्यंतची माझी नुसतं माझ्या एकटीचीच खरेदी झाली, तेवढ्यात माझी दिवाळी झाली असती. पण काय करणार, इमर्जन्सी होतं, घ्यावं तर लागणारच. पाहू शकता माझी ओढणी.
मला आवडली, मी घेतली. खरं तर नको म्हणलं होतं, पण घेतली. वेदिकाच्या पप्पांनी घेतलीस तर घे बाई म्हणले, मग घेतली. तर फ्रेंड्स, तुम्ही केली का शॉपिंग? केली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि काय, पुन्हा एकदा हॅपी दिवाळी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार. मी अजून फराळ काहीच बनवला नाही. आता मी पटापट फराळ बनवायला घेते. बघूयात वेदिका झोपले तोपर्यंत मी काय बनवू शकते. Bye, take care.